नमस्कार. भारताच्या अर्थव्यवस्थेचे एक असं इंजिन आहे जे फक्त चालत नाही, तर धावतं आणि ते कोट्यावधी लोकांना घर देतं, रोजगार देतं. हो, आपण बोलतोय रिअल इस्टेटबद्दल. पण एवढ्या मोठ्या इंडस्ट्रीला पैसा येतो तरी कुठून? चला, आज हेच कोडं सोप्या भाषेत उलगडून पाहूया. सुरुवात करूया एका आकड्याने, 7%. हा आकडा आहे भारताच्या जीडीपीमधील रिअल इस्टेट क्षेत्राचा वाटा. हो, तब्बल 7%. ह्या एका आकड्यावरूनच आपल्याला कल्पना येते की हे क्षेत्र अर्थव्यवस्थेसाठी किती महत्वाचं आहे. आणि गोष्ट फक्त पैशांची नाहीये. रोजगार निर्मितीच्या बाबतीतही हे क्षेत्र खूप पुढे आहे. शेतीनंतर भारतात सर्वात जास्त रोजगार कुठे मिळत असेल तर तो रिअल इस्टेटमध्ये. म्हणजे विचार करा, लाखो लोकांच्या घराचा उदरनिर्वाह या एका क्षेत्रावर अवलंबून आहे. आता ही आकडेवारी बघा, ही तर खरंच थक्क करणारी आहे. याचा अर्थ काय होतो की घरात गुंतवलेला प्रत्येक रुपया अर्थव्यवस्थेला जवळपास दुप्पट ताकद देतो. एका अहवालानुसार घरांच्या बांधकामात गुंतवलेला प्रत्येक भारतीय रुपयामागे देशाच्या सकल राष्ट्रीय उत्पादनात 0.78 रुपये जोडले जातात. याला म्हणतात मल्टिप्लायर इफेक्ट. बरं, मग एक मिनिट थांबा. जर हे क्षेत्र इतकं मोठं आहे, इतकं शक्तिशाली आहे, अर्थव्यवस्थेला इतकी चालना देतं, मग एक साधा प्रश्न पडतो की आजही आपल्या देशात लाखो लोकांना स्वतःचं घर का नाही? घरांची इतकी मोठी टंचाई का आहे? तर याच प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न करूया आपल्या पहिल्या भागात. घरांचं मोठं आव्हान, एका राष्ट्राची निवाऱ्याची गरज. हा चार्ट बघा, हा आपल्याला एक प्रकारचा आरसाच दाखवतो. संयुक्त राष्ट्रांची शिफारस काय आहे की दर 1000 लोकांमागे वर्षाला कमीत कमी 8 ते 10 घरं बांधायला हवीत. आणि आपण कुठे आहोत? फक्त 4वर. म्हणजे आपण गरजेच्या निम्म्यावर आहोत. ही दरी खूपच मोठी आहे.
आणि गंमत म्हणजे ही समस्या काही आजची नाही. आपण जर मागे गेलो तर 2001 सालीच भारतात जवळपास 2 कोटी घरांची कमतरता होती आणि त्यातलीही 65%हून अधिक गरज ही ग्रामीण भागात होती. म्हणजे विचार करा, हे आव्हान किती जुनं आणि खोलवर रुजलेलं आहे.
बरं, मग ह्या घरांसाठी पैसा उभा करणारी बाजारपेठ म्हणजेच हाऊसिंग फायनान्स मार्केट हे नक्की कसं विकसित झालं? चला, त्याचा एक छोटासा प्रवास बघूया. सगळं सुरू झालं 1977मध्ये, जेव्हा HDFCने भारतात पहिल्यांदाच हाऊसिंग फायनान्सची संकल्पना आणली. त्यानंतर आला 1997चा काळ, जेव्हा बाजारातले नियम बदलले, घर खरेदी करणं सोपं झालं आणि मागणी प्रचंड वाढली. पण मग 2006मध्ये RBIने थोडा ब्रेक लावला आणि रिअल इस्टेटमधल्या गुंतवणुकीवर नियंत्रण आणलं. आणि मग आलं 2016, जेव्हा रेरा हा अत्यंत महत्त्वाचा कायदा आला. ह्या कायद्याने घर खरेदी करणाऱ्यांना संरक्षण दिलं आणि संपूर्ण क्षेत्रात एक प्रकारची पारदर्शकता आणली.
ठीक आहे, कायदा आला, बाजारपेठ विकसित झाली, पण तरीही मूळ प्रश्न तोच राहतो. एवढी मोठी आव्हानं समोर असताना सामान्य माणूस घराचं स्वप्न पूर्ण करतो तरी कसा?
याचं उत्तर एका शब्दात दडलेलं आहे, मॉर्गेज, म्हणजेच गहाणखत. चला तर ह्याच किल्लीबद्दल अधिक जाणून घेऊया आपल्या दुसऱ्या भागात, स्वप्नपूर्तीची किल्ली, गहाणखताची शक्ती.
तर हे मॉर्गेज म्हणजे नेमकं काय असतं? अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर आपण बँकेकडून घर घेण्यासाठी कर्ज घेतो आणि त्या कर्जाची परतफेड करेपर्यंत घराची मालकीची कागदपत्र आपण बँकेकडे एक प्रकारची हमी किंवा जामीन म्हणून ठेवतो. कर्ज फिटलं की कागदपत्र परत मिळतात. तोपर्यंत त्या मालमत्तेवर बँकेचा हक्क असतो.
या संपूर्ण प्रक्रियेत मुख्य तीन घटक असतात. पहिला असतो मॉर्टेगेजर, म्हणजे जो कर्ज घेतो तो. दुसरा असतो मॉर्टेगेजी, म्हणजे जी बँक किंवा संस्था कर्ज देते ती. आणि ह्या दोघांमध्ये जो कायदेशीर करार होतो त्याला म्हणतात मॉर्टेगेज डीड.
आता भारतात ना प्रामुख्याने दोन प्रकारचे मॉर्गेज चालतात. पहिला आहे सिंपल मॉर्गेज. हे म्हणजे एकदम सरकारी काम. खूप नियम, कोर्ट कचेरी, नोंदणी, स्टॅम्पिंग, थोडक्यात काय तर किचकट प्रक्रिया. आणि दुसरा आहे इक्विटेबल मॉर्गेज. हा प्रकार खूपच सोपा आहे. यात फक्त घराची मूळ कागदपत्र बँकेकडे जमा करायची, झालं. यात वेळ वाचतो, खर्च वाचतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जास्त प्रसिद्धी होत नाही. म्हणूनच हा दुसरा प्रकार भारतात जास्त लोकप्रिय आहे.
चला, आता थिअरी खूप झाली, आता बघूया की प्रत्यक्षात हे सगळं घडतं कसं. घर मालक होण्याचा नेमका मार्ग काय आहे? पाहूया आपल्या तिसऱ्या भागात, मालकी हक्काचा मार्ग, गृहकर्ज प्रक्रिया.
ही प्रक्रिया तशी बरीच मोठी आणि डिटेल्ड असते, पण आपण ती पाच सोप्या टप्प्यांमध्ये समजून घेऊया. पहिला टप्पा, अर्ज करणे. आपली सगळी वैयक्तिक आणि व्यावसायिक माहिती देऊन अर्ज सादर करायचा. दुसरा टप्पा, बँकेकडून तपासणी. इथे बँक आपली सगळी माहिती तपासते, आपलं क्रेडिट रेकॉर्ड बघते आणि मालमत्तेचीही पाहणी करते. तिसरा टप्पा, मंजुरी आणि ऑफर. सगळे ठीकठाक वाटलं की बँक कर्ज मंजूर करते आणि एक ऑफर लेटर पाठवते. चौथा टप्पा, कायदेशीर तपासणी. इथे बँकेचे वकील मालमत्तेची कागदपत्र अगदी बारकाईने तपासतात, सगळं कायदेशीर आहे की नाही हे बघतात. आणि मग येतो तो शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाचा टप्पा, पाचवा, वितरण. सगळ्या करारांवर सह्या झाल्या की कर्जाची रक्कम थेट आपल्या खात्यात येते.
पण या प्रवासाला सुरुवात करायची असेल तर सर्वात आधी काय तयार ठेवावं लागेल? अर्थात कागदपत्र. मुख्य कागदपत्र कोणती लागतात? तर ओळख आणि पत्त्याचा पुरावा, म्हणजे पासपोर्ट, पॅन कार्ड वगैरे. मग लागतो उत्पन्नाचा पुरावा. जर नोकरी करत असाल तर गेल्या 3 महिन्यांच्या सॅलरी स्लिप्स आणि फॉर्म 16. आणि जर स्वतःचा व्यवसाय असेल तर गेल्या 2 वर्षांचे इन्कम टॅक्स रिटर्न्स. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ज्या मालमत्तेसाठी कर्ज घेतोय तिची कागदपत्र, म्हणजे विक्री करार, टायटल डीड्स आणि बिल्डरकडून मिळालेलं न हरकत प्रमाणपत्र. हो, कागदपत्रांची जमाजमाव थोडी किचकट वाटू शकते, पण स्वप्नातल्या घरासाठी एवढं तर करावंच लागतं.
तर या सगळ्या रिअल इस्टेटच्या चक्राला पैसा पुरवतं कोण? याचे काही मुख्य स्रोत आहेत. एकतर खास गृहनिर्माण वित्त कंपन्या आहेत, मग आहेत आपल्या नेहमीच्या कमर्शियल बँका, काही सरकारी संस्थासुद्धा यात मदत करतात आणि अर्थात सगळ्यात मोठा वाटा असतो तो लोकांच्या स्वतःच्या बचतीचा.
म्हणजेच थोडक्यात सांगायचं झालं तर देशाच्या मोठ्या अर्थव्यवस्थेपासून ते आपल्या छोट्याशा घराच्या दारापर्यंत या प्रवासात फायनान्स किंवा वित्तपुरवठा हीच ती जादूची कांडी आहे, जी एका मालमत्तेला आपल्या घरात रूपांतरित करते.
पण जाता जाता एक महत्वाचा प्रश्न मागे उरतोच. आज लाखो लोक शहरांकडे येत आहेत, भविष्यात घरांची गरज आणखी वाढणार आहे. मग अशा वेळी आज आपल्याकडे जी आर्थिक साधनं आहेत, ज्या पद्धती आहेत, त्या भविष्यातल्या या अफाट गरजा पूर्ण करण्यासाठी पुरेशा ठरतील का? यावर विचार करायला हवा.